हाय, नमस्कार, कशा आहात? उद्या आपण वडे बनवणार आहोत, चिकन वडे. तर चिकन वड्यासाठी पीठ भिजवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघा. एवढीशी ब एवढीच बडीशेप घ्यायची आपल्याला, थोडीशी बडीशेप घ्यायची आहे, दालचिनी घ्यायची आहे थोडीशी, त्याच्यानंतर ही लवंग आहे थोडीशी, काली मिरी आहे, थोडेसे चार दाणे मेथीचे घ्यायचे आपण. आता मला एक किलो पीठ भिजवायचे, त्या अंदाजे मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हा एवढाच कप भरून आपण उडदाची डाळ घेणार. आता आपण उडदाची डाळ एवढी घेतली आणि एवढे आपण त्याच्यात धणे घ्यायचे. आता हे सगळे आपण एकदाच मिक्स करून धुवून ठेवायचे. दोन तास धुवून ठेवले का डाळ वगैरे आपली व्यवस्थित उमळून जाईल. हे बघा, हे मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. हे बघा, याच्यात चण्याची डाळ सगळं व्यवस्थित धुवून ठेवलेलं आहे. आता हे दोन तासासाठी आपण भिजत ठेवूया. आता आपले दोन तास होऊन गेले. हे बघा, हे आता आपले दोन तास होऊन गेले आणि आता मी ह्याच्यातलं पाणी काढून घेतले, याचं काढून घेतलं आपलं. आता हे आपण जाडसर, एकदम बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं त्याला. आणि आता आपण ते वाटून घेऊया. आता आपण एकीकडे बारीक करून घेऊया थोडंसं, आणि एकीकडे मी पाणी थोडंसं कोमट करत ठेवलेलं आहे पीठ भिजवायला. दिसतं का तुम्हाला? बघा, इथे पाणी ठेवलं आहे मी तापत. तर थोडंसं कोमट करून घेऊया, तोपर्यंत मी हे वाटून घेते. आता हे आता व्यवस्थित आपलं बारीक झालेलं आहे बघा. छान, मध्ये जास्त नाही बारीक करायचं, थोडंसं नॉर्मल जाडसर असं ठेवायचं थोडंसं. आता आपण त्यासाठी हे तर वाटून झालं. आता आपलं पाणी एकीकडे तापत ठेवलेलं आहे. आता आपण हे पीठ काढून घेऊया. आता आपलं बारीक झालेलं आहे, आता मी पीठ काढते. आपण मी एक किलो तांदळाचं पीठ घेणार. एक किलो तांदळाचं पीठ घेऊया आपण काढून. आता मी एक किलो तांदळाचं पीठ काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठ टाकायचं. जेव्हा आपण तुमच्या जर पीठ नसेल, गव्हाचं पीठ नसेल, तर आपण हे जे वाटण केलं त्याच्यामध्ये उडदाची डाळ घेतली, त्याच्यावर तुम्ही चण्याची डाळ पण घेऊ शकता आपल्या ह्याच्यानुसार. तर बघा, हा एवढा मी चण्याचं पीठ घेतलं. त्याच्यानंतर हा एवढाच जे बा माझं हे चमचा आहे तेवढंच भरून आपण त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेणार आहोत.
हा बघा, हा एवढा आपण गव्हाचं पीठ घेतलं. तांदळाचं पीठ एक किलो आहे. एक चमचा भरून मी गव्हाचं पीठ घेतले आणि एक चमचा भरून मी चण्याचं पीठ घेतले. आता आपण सगळे पीठ घेतले तयार मिक्स करून. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घेऊया. मीठ घेतलं आपण चवीपुरतं. त्याच्यामध्ये हे जे वाटलेलं आहे आपलं ते काढून घ्यायचं आपण. तुम्हाला पाहिजे तुम्ही हळद टाक, काही काही लोक हळद टाकतात, पण मी काय हळद वगैरे टाकत बस टाकत नाही. हे वा वा याला एवढं वासच छान सुटलं आहे ना. हे सर्व आपण आता मिक्स करून घेऊया. मीठ टाकून झालं आपलं, हे टाकून झालं. आता आपण थोडंसं मिक्स करून घेऊया याला. बघा, हे असं मिक्स केलं, असं तर आपण मिक्स करून घेऊया. हे आता आपण हे सगळे मिक्स करून घेतले पीठ. आता त्याच्यामध्ये हे जे आपण कोमट पाणी केलंय ते टाकून घ्यायचं. हे बघा, आता हे पूर्ण आपण पाणी टाकून आपल्याला जसं पाहिजे पाणी थोडं थोडं पाणी घेऊन आपण ते हे करायचं. तुम्हाला जर समजा वेळ असेल तर तुम्ही आता जसं आपण दाखवलं मी तुम्हाला धणे बडीशेप सगळं घेऊन भिजवून ठेवलं, तसं तुम्ही सुकं पीठही करू शकता. तुम्ही अंदाजे सगळं आपण घेतलं तर कधी कधी काय घाई वगैरे असेल ना तर ते असेल तयार आपलं पीठ तर पटकन करता येतं. उलट मला काय या गणपतीच्या घाईत मला करता नाही आलं, म्हणून मी आता हे असं केलं. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला तीही रेसिपी मी दाखवेन. एकदम जर तुम्हाला एकदाच करून ठेवायचं असेल त्यालाही काही होत नाही, सहा सहा महिने ते पीठ चांगलं आपलं टिकून राहतं. आता मी हे पीठ मळून घेते. आता मी एकीकडे पीठ पण मळून घेते. आपला हा पाणी एकीकडे गरम झाला तर तो वापरला आपण. आणि आता हा पीठ मळता मळता ही कर कर करवंटी आहे ती आपण गरम करत ठेवूया गॅसवरती. मला बोला करवंटी वगैरे ठेवते, काय चाललंय ताईंचं, गंमत बघा. आता करटी आपली गरम झाली का गंमत बघा तुम्ही. कोकणात जे आहे त्यांना माहितीच असेल करटीचं काय उपयोग. को गावाला शे आपल्याकडे चूल असते, तर आपण चुलीचं निखारे असं ते घेतो. आता आपल्याकडे मुंबईला काही साधन नाही, त्यामुळे मी आता कर करटी ठेवलेली आहे गरम करत. आणि हा पीठ एकदम मस्त असं एकजीव करून घेऊया ह्याला आपण.
म्हटलं चला गवर गणपती आपली झाली, श्रावण सोडायचा आहे तर आपलं चिकन वडे बनवायचे, तर आपलं पण म्हटलं मैत्रिणींना दाखवावं वडे कसे करायचे ते. त्यासाठी हा घाटा माझा चालू आहे तुम्हाला दाखवण्याचा. तुम्ही काही केलं तर मला खूप बरं वाटेल. आणि मला कमेंट बॉक्समध्ये ना कमेंट करा, मी केले कसे झाले केल्यानंतर, तुम्हाला ही रेसिपी समजली की नाही, कसं तुम्ही केलं, हे सर्व मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नसेल समजली तर परत मी एकदा तुम्हाला सांगून देईन, ती समजेल तुम्हाला. मी खूप सावकाश आणि सगळं समजेल असंच तुम्हाला दाखवते. तर आता हा पीठ आपला मळून झालाय व्यवस्थित. आता एक टिपर आपली गरम झालेली आहे. आता पाण्याचा असा हात धरायला घ्यायचा आपण आणि याला इथे होल काढायचे. बघा आपली कळटी झालेली आहे गरम, तिला काढून घेऊया बाहेर आपण. हे बघा आपले हे पीठ व्यवस्थित मळून झाले, त्याला मी असे होल केलेले आहेत. इथे साईडला मी करटी गरम केली होती, हे बघा दिसते ना तुम्हाला. आता ही करटी गरम झाली, थंड थोडंसं हे जळालं, बघा मी काय करते ती. हे बघा आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे, छानपैकी मळ मळून झालेलं आहे पीठ. त्याला मी असे होल काढलेत. हे आपण कर करवंटी आपण गावी कसं निखारे घेतात, चुली चूल असते ना गावाला, तर गावाला निखारे घेतात. आपल्याकडे काही साधन नाही आहे म्हणून मी काय करते, करटी आपली करवंटी जी सुक्या ओल्या नारळाची असते ती भाज गॅसवरती जाळते. जो या करटीचा वास येतो ना, आहा, वा वडे खाताना जी मजा येते ना त्या वासाची, खूप छान वास येतो. ते आता मी निखारे ठेवले तसे. आता त्याच्यावरती आपण असं तेल टाकायचं, हे बघा. आणि हा जो धूर येतोय त्या धुरातच आपण हे बघा असं बंद केलं पाहिजे.
आपलं पीठ मळून झालेलं आहे तयार उद्याच्या वड्यांसाठी. एक आता हे क असंच मी ठेवलेलं आहे, तवा ठेवलेला उपडी, म्हणजे वाफ आतमध्ये राहील आणि तो जो वास आहे तो आपल्या वड्यांमध्ये मिक्स होईल. असे छान वडे लागतात ना, मस्त वडे लागतात. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि तुम्ही तर माझ्या रेसिपी बघताच, म्हणजे तुम्हाला माहिती असेल माझ्या रेसिपी साध्या सरळ असतात. आणि जास्त करून मी कोकणातला, मी कोकणी आहे, रायगडकडची आहे, म्हणून माझ्या ज्या रेसिपी ज्या घरगुती आहेत त्याच तुम्हाला मी दाखवते. त्यामुळे तुम्हाला माझ्या रेसिपी पसंत पडतच असतील. आणि thank you परत एकदा. आपण रात्री पीठ भिजवलं ना वड्यांचं, हे बघा, हे आपण रात्री भिजवलेलं पीठ. आता हे जे आपण क करवंटी ठेवली होती ती काढायची सावकाशपणे. खूप छान वास येतो, तुम्ही वडे खाणार नाही याचे, खूप छान वास येणार. गावाला भोकाचे वडे पण याला बोलतात. तर हे लोक काही लोक आपण चिकन वडे बोलतो तसं वडे, चिकन वडे. आता पहिले लोक भोकाचे वडे बोलायचे याला. आपण सावकाश हे सगळं काढून घेऊया. इकडे मी कढई तर ठेवलेली आहे गॅसवरती आपले वडे काढायला. हे सर्व मी आधी काढून घेते. हे बघा, आता आपलं पीठ आपण काढून घेतलेलं आहे सगळं. इथे हा मी कपडा घेतला आहे. काही लोक जर पिशवी घेतात, मी कपडा धु स्वच्छ धुवून घेते. तो वड्यांसाठीच खास माझा कपडा आहे. आता आपण एक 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 वडे काढून घेऊया. आधी तेल तापलं की नाही आपण बघूया. तापलेलं नाही, ते तापलेलं आहे. आपण असं वडा टाकून देऊया. तो व्यवस्थित फ्राय होईपर्यंत इकडे आपण दुसरा वडा काढून घेऊया. असं कपड्याला आपण पाणी लावायचं मधी मधी आणि असे वडे थापून घ्यायचे. इकडे आपण वडा टाकलेला आहे.
कशी वाटली तुम्हाला ही माझी रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असे आता आपण एक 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 वडे काढून घेऊया.